Amravati जिल्ह्यातील Chandur Railway तालुक्यातील राजना येथील एका शेतकऱ्याचे अवकाळी पावसामुळे मधु व मक्याचे नुकसान झाले आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने amravati जिल्ह्यात थैमान घातले आहे. यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. Chandur Railway तालुक्यातील राजना येथील शेतकरी सुनील गावंडे यांनी एक हेक्टरमध्ये मधु व मक्याची पेरणी केली होती. झाडे सुद्धा मोठी झाली होती, परंतु सततच्या अवकाळी पावसामुळे उभी झाडे खाली पडत आहे. त्यांना पस्तीस हजार रुपये लागवडीचा खर्च आला असून एक ते सव्वा लाखांचे उत्पन्न अपेक्षित होते, मात्र या पावसामुळे त्यांचे नुकसान झाले आहे.
हा मधुमका आहे आणि याला जवळपास पस्तीस हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि एकदा आधीच पहिले सोयाबीन गेलं, तूर कपाशी गेली, कशी तरी तुरीनं जगवलं. त्याच्यानंतर मधुमका लावला, आलं पीक चांगलं जोमानं आलं आणि आता अकाळी पावसानं हवा धुनानं सगळं याचं नुकसान झालं. आता याला शेतकरी पहिलेच विवंचनेत आहे आणि त्यात आणखी एक हे विवंचना वाढली. त्याच्यामुळं शासनानं काहीतरी याच्यावर तिथून लक्ष करावं आणि आम्हाला आर्थिक मदत देण्यात यावी, एवढीच एक विनंती आहे शासनाला. हे एकूण लागवड एक हेक्टर आहे आणि याचा बियाण्याचाच भाव म्हटलं तर अठ्ठावीसशे रुपये किलो तर बी आणलेला आहे आणि तीन किलो तर बीज लागला आहे याला. आणि खत असं एकूण सगळं मजुरी वगैरे धरून याचा जवळपास आतापर्यंत पस्तीस हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि पस्तीस हजार रुपये खर्च होऊन आता त्यात पस्तीस हजार निघते की नाही निघत याची शंका झालेली आहे. आणि सदर जर पीक झालं असतं तर साधारणतः हे पीक एक ते सव्वा लाखाचं पीक झालेलं असतं.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.